नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण या साडीवरची या ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. सोपी आणि सुंदर आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
अस्तर कट करून घेतलेला आहे. साडे चौदा इंच घेतलेले आहे, साडेतेरा तयार आहे. गळा साडेआठ इंच आहे, अकरा इंच घडी घेतलेली आहे छातीची घडी. इकडे साडेपाच इंचावर मार्किंग केलेलं आहे मुंड्याचं. इकडे टक्स मारून घेतलेला आहे साडेचार आणि इकडे चार इंचावर. आता हे आपण ब्लाऊज पीसवर कट करून घेणार आहोत. इकडे हाताचा भाग ठेवणार आहोत आणि इकडे मी गळ्याचा भाग कट करून घेते. इकडे स्लीव्हजसाठी कटिंग करून ठेवलेली आहे मी अस्तर. इकडे स्लीव्हज टाकणार आहे. हे आता व्यवस्थित कटिंग करून घेते. गळा मी पलटी करून घेणार आहे. इकडे मी शिलाई मारून घेतलेली आहे गळ्याला, खाली अस्तर ठेवलेलं आहे आणि शिलाई मारून घेतलेली आहे. याला आता कट्स मारूया. इकडे मी कॅनव्हास लावलेला आहे, थोडंसं पहा कॅनव्हास लावलेला आहे आणि शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर पलटी करून घेऊया. कॅनव्हास लावल्यामुळे गळे व्यवस्थित बसतात. डिझाईन जे आपण करणार आहोत ते असं उठली जात नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येते, त्याच्यामुळे मी कॅनव्हास लावते डिझाईनच्या गळ्यांना. आता याच्यावर दाब टीप मारून घेते मी. दाब टीप मारून झालेले आहे. आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया सगळं. आता याच्यावर अगोदर आपण डिझाईन करणार आहोत, नंतर टक्स मारते. आता इथे मी डिझाईनसाठी अडीच इंच, इकडेही अडीच इंच असा स्क्वेअर करून घेतलेला आहे. असं त्रिकोण करायचं, इकडे एक फोल्ड मारायचा आणि इकडे एक फोल्ड मारायचा, असं त्रिकोण करून शिलाई मारून घेऊया. आता मी इथे सगळे असे त्रिकोण स्क्वेअरमध्ये करून घेतलेले आहेत अडीच अडीच इंचाचे. आता हे सगळे मी असे करून घेते. इकडे एक फोल्ड, परत हा फोल्ड आणि हा.
हे आता आपले झाले आहे पूर्ण डिझाईन. हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेऊया. हे मी आता एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. पण गळा घेऊया तयार केलेला. हे थोडंसं वरती जागा सोडायची शोल्डर जॉईन करायला आणि इथे असं एक एक जवळजवळ जॉईन करून घेऊया. हे मी कट केलेलं नाही आहे, कापड नंतर कट करणार आहे, धागे निघतात म्हणून. आणि शोल्डरला थोडंसं कापड ठेवते आणि खालपासून आपण आता हे जॉईन करून घेऊया. हे एकाला एक टच करून घ्यायचे. हे पहा, सगळं आता हे आपण जॉईन करून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी लेस लावते, म्हणजे हे जे धागे धागे निघणार नाहीत ह्याचे पुढे नंतर, त्याच्यामुळे मी इथे याच कलरची लेस घेतलेली आहे गोल्डन. आणि आता ही ह्याच्यावर अशी लावायची. इकडे थोडीशी जागा ठेवायची, आपण हे कट करून घेतलेलं आहे पुढची साईड, त्याच्यामुळे हे थोडंसं एवढं जागा ठेवायची आणि लेस लावून घ्यायची, म्हणजे हे पायपिंग केल्यासारखं दिसेल. आता ही लेस लावून घेऊया आपण. आता लेस लावून घेतलेले आहे. इथे मणी घेतलेले आहेत मी. आता हे मणी पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर आपण असे याच्यावर मणी लावणार आहोत कोपऱ्यावर, म्हणजे हे असं उठणार नाही आणि छान अशी डिझाईन पण तयार होईल आणि गेटअपही छान येईल. आता मी पूर्ण ब्लाऊज तयार करून घेते, टक्स वगैरे मारून पुढचा भाग मागचा भाग रेडी करते आणि नंतर मी मणी कसे लावायचे तेही दाखवते. हे पहा, आता हे आपला मागचा आणि पुढचा भाग रेडी झालेला आहे. हे पहा, व्यवस्थित कटोरी झालेली आहे एकदम फिनिशिंगमध्ये. इकडे हे पाहू शकता तुम्ही, साईडचे पार्ट एकदम फिनिशिंगमध्ये, अजिबात वरती खाली जात नाहीत आपले, दिसत असतील तुम्हाला. इकडची ही फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. हे शिलाई आपण दोन तीन एक्स्ट्रा मारून ठेवलेले आहेत. पूर्ण असं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिवून झालेलं आहे. ही डिझाईन पण व्यवस्थित फिनिशिंग दिसत असेल तुम्हाला, किती फिनिशिंगमध्ये लावलेली आहे. आता आपण मणी घेतलेले आहेत, तुम्हाला हवे त्या साईजचे, पण मी छोटेच मणी घेतलेले आहेत. आता हे कॉर्नरला आपण मणी लावणार आहोत.
हे पहा, या साईजचे मी मणी घेतलेले आहेत. याच्यापेक्षा छोटे पण येतात, मोठे पण येतात. मीडियम साईज आहे ही. हे खालून परत एकदा घ्यायचं आणि डबल फिक्स करायचा. डबल धागा घेतलेला आहे मी गोल्डन कलरचाच. इकडे गाठ मारायची आणि परत धागा तोडायची गरज नाहीये. आता इथे घुसवायचा, इथेही परत तसंच दोन वेळा फिक्स केल्यामुळं आपले मणी कधीच निघत नाहीत, त्याच्यामुळं डबल फिक्स करायचं. गाठ मारली नाही मारली तरी चालेल, डबल फिक्स आहे त्याच्यामुळे. पण बघा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. आता मी हे सगळे मणी लावून घेते. याच पद्धतीने मी मणी लावून घेणार आहे सगळे. तुम्हाला इथे जरी लावायचा असला मणी तरी इथे पण छान वाटतो असा, पण मी इकडे लावणार आहे. या मधल्या होलमध्ये लावला तरी त्याची डिझाईन वेगळी अशी छान वाटते, पण मी इकडे लावलेला आहे. आता हे सगळे लावून घेते मी. हे पहा, आता ही पूर्ण डिझाईन आपली रेडी झालेली आहे. व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.